तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो सगळ्यांना. आता सकाळचे वाजले 7 आणि मी आलो एवढ्या सकाळी घेऊन आपल्या म्हशी. ह्याची पाठीमागं तुम्हाला दिसतात, हे बघा, हे चारा लागलेल्या म्हशी आहेत त्या. ह्यांना घेऊन आलो मी इकडे सकाळी आपल्या वड्याकडं. इथं जे वाडा आहे, इथं वाड्यात गवत भरपूर आहे अजून पण. आणि इथं सकाळ सकाळी थोडंसं खातील म्हणून मी घेऊन आलो होतो. आणि मला जात जात आपली एक वाड्याच्या वरच्या बाजूला एक सीताफळाची बाग आहे. त्या सीताफळाच्या बागेमध्ये तुम्हाला जाऊन दाखवतो की काय एक दोन सीताफळ भेटतात का. आपल्याला काय तोडायची नाहीत, फक्त तुम्हाला दाखवतो आहेत का झाडाला, कारण त्या तोडाही झाला गेल्या वेळेस. तर आपण जाऊन बघूया काय भेटतंय का नाही. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग आपला, आपण जाऊन बघूया काय भेटतंय का आपल्याला. तर हा आहे आपल्याकडचा हा सकाळचा मॉर्निंग नजारा गावाकडचा. तर हे बघा कशी खाते राधी, हिचं नाव राधी आहे बरं का. तर तुमच्याकडं पण आलेत का नाहीत अशा तुरी काढायला? तुम्ही शहरी भागातले असले तर तुम्हाला काय तुरीचं म्हणजे कळणार नाही, पण जे खेड्यातले आहेत ना, जे आपले ब्लॉग बघतात खेड्यातून, त्यांना लवकर समजेलच तुरी काढायला आलेत का नाहीत. तर इथल्या ह्या मालकाने तुरी काढूनच टाकलेत. आणि आता इथंच पलीकडं आपण जाणार आहे सीताफळाच्या बागेमध्ये, जे तुम्हाला म्हणलं मी आता दाखवन. तर हा आहे मॉर्निंग नजारा. हे बघा, सूर्याचं पण दर्शन झालं आहे सकाळ सकाळ. तर तुम्हाला दिसते का ती सीताफळाची बाग? <laughs> दिसत नसेल एवढ्या लांबून, तर आपण जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो. ही आहे आपली कच्ची वाट घराकडे जाण्याची, ही सरळ वाट जाते आपल्या घराकडं. आणि चला तर आपण जाऊया आता सीताफळाच्या बागेमध्ये. तोपर्यंत तुम्ही मॉर्निंग नजारा बघून घ्या कसा आहे. तर चला जाऊया. तर हा मित्रांनो, हा जो समोर दिसतोय हा वाडा आहे. हा सरळ खाली जातो नदीकडं. आणि इथंच आपल्या रोज सकाळी म्हशी बांधलेल्या असतात एवढ्या अडचणीमध्ये, कारण ह्याची सवय झाली आता, याची काय भीती वगैरे वाटत नाही आम्हाला. तर हे आहे सीताफळाची बाग, जिथं आपण आलो आहे सीताफळ बघायला. तर मॉर्निंग नजारा कसा वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चला तर बघूया आपल्याला काय भेटतात का सीताफळ वगैरे. तर मित्रांनो, आपण आलो होतो आपल्या सीताफळाच्या बागेमध्ये. हे आपली नाही बरं का, इथं शेजारीची आहे एका. आणि इथं मी वडा असल्यामुळे इथं आपल्या रोज म्हशी चारायला येतो. आणि म्हशी चारायला आल्यामुळं ही जाताना सीताफळाची बाग लागते. आपण इथं कधी आलो नाही, फक्त तुम्हाला सकाळ सकाळी काहीतरी रानमेवा दाखवावा म्हणून मी आलो इथं. आपल्याला काय सीताफळ भेटतंय का बघायला. तर मला आल्या आल्या एक सीताफळ भेटलं आहे. हे बघा, हे पिकलेलं नाही, कच्चंच आहे बरं का, दिसतंय का? तर हे बघा सीताफळं, अशी इथं भरपूर अशी झाडं आहेत ती. आणि याला आता भरपूर कुठं कुठे सीताफळ लागले, ते आपण जाऊन बघूया. याच्या मालकानं जर बघितलं ना आपल्याला डायरेक्ट ढाकातच. <laughs> आपण काय तोडणार वगैरे नाही, फक्त तुम्हाला दाखवायला लागलोय.
हे बघा, आणखी इथे एक आहे. हे बघा, कच्चंच आहे पण हे सध्या तरी. अजून आतमध्ये फिरून बघूया काय दिसतंय का थोडंफार. तर हे बघा, इथं पण आहे आतमध्ये. आता ह्याचाच गेल्या आठवड्यामध्ये तोडा पूर्ण झालेला आहे सीताफळाचा, त्याच्यामुळं इथं सीताफळ आपल्याला जास्त बघायला नाही भेटेल. हे बघा पाठीमागं इथं पण आहे. आणि आता विशेष म्हणजे आपल्याला मोठं सीताफळ दिसलंय, बघूया त्याला काय आहे का. हे बघा, याला थोडंसं बाहेर काढतो. अरे बापरे, हे तर तुटूनच निघलं. तर हे बघा मित्रांनो, दिसतंय का सीताफळ? हे पिकायला लागले बरं का, भरपूर मोठं झाले. तर कसं वाटलं ब्लॉग मला नक्की सांगायचं आहे. तर तुमच्याकडं पण आहे का अशी एखादी कुठली बाग? तर ही आहे सीताफळाची बाग जी मी तुम्हाला दाखवायला आलो आहे. तर कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर आता चला आपण जाऊया घरी आणि इथून पुढचा एक ब्लॉग तुम्हाला टाकणच, तर कंटिन्यू बघा आणि हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.